नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं Chalu Ghadamodi Wallah या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन कमिशन, सरळ सेवा, T C S, I B P S, banking, M P S C, U P S C तसेच इतर सर्व परी स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे पी डी एफ स्वरूपात, तेही अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात टेलिग्राम चॅनलवर. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्यासोबत जोडले जा Chalu Ghadamodi Wallah. तर अकरा ऑगस्टच्या चालू घडामोडी आपण बघणार आहोत. बोराडेवाडी मोर्शी येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जगातील सर्वात उंच एकशे चाळीस फुटाचा स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण उभारण्यात येत आहे, ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पुणे. तर कुठे आहे? पिंपरी चिंचवड. उंची एकशे चाळीस फूट, जगातील सर्वात उंच पूर्णाकृती पुतळा, चौथऱ्यासह एकशे ऐंशी फूट. इतर पुतळे तर संभाजी महाराजांच्या पुतळ्यासोबतच दहा फूट उंचीचे सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि सोळा सरदार मावळ्यांचे पुतळे या ठिकाणी असणार आहे. शिल्पकार कोणी? प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली या पुतळ्याचं काम होणार आहे. स्क्रीनशॉट मारून घ्या. बघा, प्रश्न क्रमांक दोन, शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये राष्ट्रगीत नंतर कोणते गीत गायले गेलं पाहिजे अशी घोषणा केली? तर याचं उत्तर आहे गर्जा महाराष्ट्र माझा. तर कोणी घोषणा केली? शिक्षण मंत्र्यांनी. शिक्षण मंत्री कोण आहे? दादा भुसे, है ना. गीताचं नाव काय? हे राज्य गीत आहे, हे जय जय महाराष्ट्र माझा. ठीक आहे. याचा उद्देश काय आहे? तर महाराष्ट्राची संस्कृती, इतिहास आणि मराठी भाषेचा गौरव विद्यार्थ्यांमध्ये वाढवायचा आहे. तर कोणाला लागू आहे? तर C B S E, I C S E सगळ्या बोर्डाच्या, महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळांना लागू आहे. जे कोणी करणार नाही याची अंमलबजावणी त्यांच्यावर कारवाई होणार. प्रश्न क्रमांक तीन, नुकतीच दोन हजार पंचवीस मध्ये इंडसइंड बँकेचे एम डी म्हणून एम डी आणि सी ई ओ म्हणून कुणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचं उत्तर आहे राजीव आनंद. प्रश्न क्रमांक चार, नुकतेच चर्चेत असलेले वनतारा स्टार ऑफ फॉरेस्ट हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? हे आहे गुजरात राज्यात. वनताराबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. वनताराचं काय नाव आहे? Star of the forest. सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला याची सुरुवात झाली. उद्घाटन चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी नरेंद्र मोदी यांनी केलं. ठिकाण आहे जामनगर, गुजरात. स्थापना रिलायन्स फाउंडेशन आणि रिलायन्स इंडस्ट्रीज यांनी केली. तीन हजार एकरपेक्षा जास्त क्षेत्रावर पसरलेले दोन हजार पेक्षा जास्त प्रजाती आणि दीड लाखाहून अधिक प्राण्यांचं संरक्षण या ठिकाणी केलं जातं. वनतारा हे प्राणी बचाव, संवर्धन आणि पुनर्वसन केंद्र आहे. चला पुढचा प्रश्न, पहिल्या बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे नवी दिल्ली. बिमस्टेक पारंपरिक संगीत महोत्सव कार्यक्रमाची थीम काय? सप्तसूर, सात राष्ट्रे एक सूर, सेवन नेशन वन मेलोडी. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी याचं उद्घाटन झालं. कुठे झालं? तर भारत मंडपम, नवी दिल्ली. कुणी केलं? भारताचे परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी. आयोजक कोण आहे? तर भारतीय सांस्कृतिक संबंध परिषद. कार्यक्रमाची घोषणा कोणी केली? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी. कुठे केली? सहाव्या बिमस्टेक परिषदेत, थायलंड या ठिकाणी. सहभागी देश कोणकोणते? भारत, बांगलादेश, भूतान, म्यानमार, नेपाळ, श्रीलंका आणि थायलंड. चला पुढचा प्रश्न बघा. पहिला एम एस स्वामीनाथन अन्न आणि शांती पुरस्कार कुणाला प्रदान करण्यात आला आहे? याचं उत्तर आहे प्रोफेसर ॲडमोला अडेनले. ठीक आहे. बघा, पहिला एम एस स्वामीनाथन अन्न आणि शांती पुरस्कार प्रोफेसर ॲडमोला अडेनले यांना मिळाला. पुरस्कारात स्वरूप काय आहे? पंचवीस हजार रुपये, सॉरी हे खूपच मोठं होते, पंचवीस हजार अमेरिकन डॉलर म्हणजे सुमारे एकवीस लाख रुपये. उमेदवार हा विकसनशील देशाचा नागरिक असला पाहिजे आणि त्याचं वय पन्नास वर्षापेक्षा कमी असलं पाहिजे. त्यानं जगात अन्न आणि शांततेसाठी काम करणाऱ्या केलेलं पाहिजे, तर अशा व्यक्तीला तो पुरस्कार दिला जातो. कोणता? एम एस स्वामीनाथन अन्न आणि शांती पुरस्कार. ठीक आहे. या पुरस्काराची स्थापना कोणी केली? तर M S Swaminathan research foundation आणि the world academy of sciences यांनी मिळून. चला पुढचा प्रश्न बघा. The rise of the hitman हे पुस्तक रोहित शर्मा या भारतीय क्रिकेटपटूच्या जीवनावर आधारित असून या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर आर कौशिक हे या पुस्तकाचे लेखक आहे. पुढचा प्रश्न, जागतिक आदिवासी दिवस दरवर्षी कोणत्या रोजी जगभरात आदिवासींच्या हक्काचे समर्थन आणि संरक्षण करण्यासाठी साजरा केला जातो? तर नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन. याच्याबद्दल आपण माहिती बघूया. हे बघा, जागतिक आदिवासी दिन दोन हजार पंचवीस ची थीम काय होती? तर आदिवासी लोक आणि कृत्रिम बुद्धिमत्ता, हक्काचे रक्षण आणि भविष्य घडवणे. चोवीस ची थीम काय होती? स्वैच्छिक अलगाव आणि प्रारंभिक संपर्कात असलेल्या आदिवासी लोकांच्या हक्कांचे संरक्षण. ठीक आहे. जागतिक लोकसंख्येच्या अंदाजे सहा टक्के लोक आदिवासी किंवा आदिवासी समुदायाचे आहेत. ठीक आहे. आदिवासींबद्दल आपण हा हे बघा, जागतिक आदिवासी दिन तर दरवर्षी नऊ ऑगस्टला हा जागतिक आदिवासी दिन असतो. कधीपासून घोषणा कधी झाली? एकोणीसशे चौऱ्याण्णव साली. कुणी केली? युनो युनायटेड नेशन म्हणजे संयुक्त राष्ट्र.
ठीक आहे. नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ला पहिला याचा उत्सव झाला, म्हणजे एक वर्षानंतर, है की नाही. दोन हजार पंचवीस ची थीम काय होती? Indigenous youth as agent agents of charge for self determination. भारताची आदिवासी लोकसंख्या अंदाजे दहा पॉईंट पंचेचाळीस कोटी, म्हणजे जागतिक लोकसंख्येच्या आठ पॉईंट सहा टक्के. भारताचे प्रमुख आदिवासी समूह कोणते? गोंड, भिल्ल, संथाल, मिझो, नागा, कोरकू, टोळा, कोल आणि मणिपुरी. ठीक आहे. भारताचे पहिले आदिवासी राष्ट्रपती कोण आहे हा महत्वाचा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर द्रौपदी मुर्मू ज्या दोन हजार बावीस ला झाल्या, आज आहेत राष्ट्रपती त्या आहेत. महाराष्ट्रातील प्रमुख आदिवासी समाज कोणते? वारली, कोळी, भील, गोंड, महादेव कोळी, ठाकूर. ठीक आहे. आता या ठिकाणी आपण बघू शकतो सह्याद्री विभाग, सातपुडा विभाग आणि गोंडवन विभाग असं महाराष्ट्रातल्या आदिवासी जमाती या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आढळतात असे तीन विभाग केलेले आहेत. तर सह्याद्री विभागात नाशिक, रत्नागिरी, रायगड, ठाणे, अहिल्यानगर, पुणे या जिल्ह्यामध्ये मल्हार कोळी, ढोरकोळी, महादेव कोळी, वारली, कोकणा, कातकरी, ठाकूर आणि दुबळा धोडिया अशा जाती आढळतात. ठीक आहे. तर सातपुडा विभागात कोणते आढळतात जिल्हे? धुळे, नंदुरबार, जळगाव जळगाव, अमरावती आणि नांदेड या सगळ्या जिल्ह्यांमध्ये कोकमा, पावरा, गामित, गावित, भिल्ल, कोरकू, धानका, पारधी, नायकाडा, राठवा अशा जाती आढळतात. तर गोंडवन विभागामध्ये चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, भंडारा, नागपूर हे जिल्हे येतात. तर गोंड, आंध, कोलाम, परधान, हळबा, हळवी, कावर, थोटी, थोट्या, कोरकू, माडिया, राजगोट अशा ह्या सगळ्या जाती महाराष्ट्रात आढळतात. बघा, दोन हजार पंचवीस मध्ये तिसरी संयुक्त राष्ट्राची भूपरिवेष्टित विकसनशील देशांवरील परिषद कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? तुर्कमेनिस्तान हावजा. चला, प्रश्न क्रमांक दहा. क्षमता बांधणी आयोगाच्या नवीन अध्यक्षा म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर एस राधा चव्हाण असं याचं उत्तर आहे. I C M R ने विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय स्तरावर पोहोच मोहीम असलेल्या I C M R Shine Initiative चे अनावरण केले आहे. याचा लाभार्थी गट कोणता? तर इयत्ता नववी ते बारावी. तर हे I C M R काय आहे ते बघूया. बघा या ठिकाणी I C M आरने विद्यार्थ्यांसाठी राष्ट्रीय स्तरावर पोहोच मोहीम असलेल्या I C M R Shine initiative म्हणजे नेक्स्ट जनरेशन एक्सप्लोररसाठी विज्ञान आणि आरोग्य नवोपक्रमचे अनावरण केले आहे. हा कार्यक्रम आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. विशेषतः नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी हे डिझाईन केलं होतं. या उपक्रमाचा उद्देश काय आहे तर विज्ञानाबद्दलची आवड निर्माण करणे, सृजनशील विचारांना प्रोत्साहन देणे आणि तरुणांना आरोग्य संशोधनात करिअर करण्यासाठी प्रेरित करणे. हा कार्यक्रम फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये मन की बातच्या दरम्यान पंतप्रधानांनी मांडलेल्या एक दिवस एक वैज्ञानिक या दृष्टिकोनाला पाठिंबा देतो. ठीक आहे, हे वैज्ञानिक आणि वैद्यकीय क्षेत्रातील प्रतिभेला चालना देण्यासाठी काम करते. तर हा कार्यक्रम प्राध्यापक व्ही रामलिंग स्वामी यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केला जातो. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. व्ही रामलिंग स्वामी जे आहेत प्राध्यापक, ते कोण होते तर ते वैद्यकीय संशोधनातील एक प्रणेते होते. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न. हा, India I S O R cruise tourism conference कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ही आली होती नवी दिल्ली या ठिकाणी. कोणत्या संस्थेने Untapped Collective Intelligence for Climate Action report जारी केला आहे? तर U N D P असं याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा, कोणत्या मंत्रालयाने देशांतर्गत सार्वजनिक खरेदी करारामध्ये लवाद आणि मध्यस्थीचा वापर स्पष्ट करणारी मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहे? याचं उत्तर आहे अर्थ मंत्रालय. आणि आजचा शेवटचा प्रश्न, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या तारखेला साजरा करण्यात येतो? तर दिनांक पाच जून. चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.